नमस्कार मित्रांनो, जिजाऊ करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपली मॅथ आणि रिझनिंगची सिरीज चालू आहे. आता आपण करंटचेही लेक्चर लेक्चरला सुरुवात केलेली आहे. ज्यांनी क्वेश्चन मॅथ रिझनिंगची क्वेश्चन सिरीज पाहिली नाही त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन अ, अवश्य पहा. त्याचा खूप येणाऱ्या परीक्षेसाठी खूप फायदा होणार आहे. आता आपण करंटची सिरीज सुरू केली आहे. चला तर आपण करंटच्या क्वेश्चन ह्याला लेक्चरला सुरुवात करूयात. तर बघा, सी पी राधाकृष्णन पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड झालेली आहे. तर कधी? नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राधाकृष्णन यांनी पंधरावे राष्ट्र उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली आणि त्यांच्या विरोधात होते, निवडणूक झाली त्यावेळेस न्याय बी सुदर्शन रेड्डी, न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांना किती एकशे बावन्न मतांनी त्यांनी यांचा एकशे बावन्न मतांनी पराभव केला आणि ते निवडून आले. तर बघा, उप उपराष्ट्रपती होणारे ते तमिळ तमिळनाडू राज्यातील आहेत आणि ते तमिळनाडूतील तिसरे येतं उपराष्ट्रपती होणारे. त्यांच्या आधी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि आर व्यंकटरमन हे त्यांच्या आधी उपराष्ट्रपती झालेले आहेत. तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे पहिले उपराष्ट्रपती होते आणि आता तिसऱ्या क्रमांकाचा ते तमिळनाडूतील तिसरे व्यक्ती आहेत ते. तर त्यांना एकूण मते किती पडली होती? तर चारशे बावन्न मते पडली होती राधाकृष्णन यांना. आणि न्यायाधीश सुदर्शन रेड्डीला किती पडले होते? तर तीनशे मते पडले होते. म्हणजे एकशे बावन्न मतांनी त्यांनी काय केला, सुदर्शन रेड्डीचा पराभव केला होता. आणि आता हे उपराष्ट्रपतीची निवडणूक कोण घेतं? तर भारताचा भारताचा निवडणूक आहे का उपराष्ट्रपतीची निवडणूक घेतो. आणि किती कलमामध्ये? तर कलम सहासष्ट मध्ये निवडणूक आयोगाची निवडणुकीची काही प्रक्रिया आपल्याला उपराष्ट्रपतीची दिलेली आहे. तर बघा, उपराष्ट्रपती सी राधाकृष्णन, आता यांचा अल्प परिचय बघू आपण काय आहे. तर पूर्ण नाव आहे चंद्र चंद्रपुरम पेन्नुस्वामी राधाकृष्णन. त्यांचा जन्म आहे वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न ला आणि जन्म ठिकाण काय आहे? तिरुपूर, तमिळनाडू. आणि शिक्षण B B A V V O Chidambaram college. आणि राजकीय पक्ष कोणता आहे? तर त्यांचा राजकीय पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. बघा, आणि यांचं ते आधी काय कोणते कोणते पद भूषवले? तर त्यांनी आधी राज्यपाल, याच्यावर क्वेश्चन येण्याची जास्त शक्यता आहे कंबाईनला, पोलीस भरतीमध्ये आणि कोणत्याही स्पर्धा परीक्षेत, तलाठी म्हणा, सरळ सेवा म्हणा. कारण की ते जेव्हा निवड झाली तेव्हा ते कोणते होते? महाराष्ट्राचे राज्यपाल होते आणि त्यांचा आता उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली, त्यामुळे आपल्या क्वेश्चन येण्याची दाट शक्यता आहे. बघा, राज्यपाल कोणते कोणते? महाराष्ट्राचे जुलै दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्राचे राज्यपाल होते. परत काय, झारखंडचे फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस पर्यंत झारखंडचे पण राज्यपाल होते. आणि तेलंगाचा आणि पुदुच्चेरीचा त्यांच्याकडे अतिरिक्त कारभार होता. चला तर पुढील पुढे पाहूयात. बघा आता न्याय श्री चंद्रशेखर मुख्य न्यायाधीश कुणाचे? तर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची निवड झाली आहे. न्याय श्री चंद्रशेखर कधी? पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला.
तर काय त्यांची शपथ झाली. महाराष्ट्राचे शपथ कोण दिलं? मुख्य न्यायाधीशाला, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाला शपथ कोण देतं? तर राज्यपाल देतात. तेव्हा राज्यपाल कोण होते? सी पी राधाकृष्णन हे राज्यपाल होते. त्यांनी त्यांना राजभवन येथे शपथ दिली होती. मुंबई न्यायालयाचे ते आधी प्रभारी मुख्य न्यायाधीश न्यायाधीश होते. त्यांचीच त्यांची आता कितवे एकोणपन्नासवे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची निवड झालेली आहे. क्रमांक कितवा आहे? क्रमांक कितवा आहे तर एकोणपन्नासवा. एक क्रमांक पण लक्षात ठेवा, कितव्या क्रमांकाचे विचारतात. कधी कधी आठ चालू नाही मागचे विचारतात अठ्ठेचाळीस वे, आपल्याला काय वाटतं की एकोणपन्नास वे करंट विचारले का, त्यात पण चूक होती. त्यामुळे बघा सत्ते सत्तेचाळीसवे न्यायाधीश कोण होते? देवेंद्र कुमार उपाध्याय. आणि अठ्ठेचाळीसवे कोण होते? न्याय अलोक आराधे. आणि यांच्यानंतरच यांची जागा त्यांनी कोणी घेतली आता? चंद्रशेखरने. बघा आता पहिले भारतीय मुख्य न्यायाधीश कोण होते? तर एम सी छागला हे काय होते? पहिले मुख्य न्यायाधीश होते. आणि महिला विचारलं, पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण होत्या? तर न्याय सुजाता मनोहर ह्या पहिल्या मुख्य न्यायाधीश होत्या. आता बघा पुढील, आता सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त. सध्या कसं मुख्य निवडणूक आयुक्त सध्या चर्चेचा भाग झालेला आहे, कारण की सध्या निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये घोळ वगैरे काय चालू आहे, त्यामुळं चर्चेचा विषय आहे, तर ते याच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता असते. तर बघा चर्चेचा विषय असल्यामुळं ज्ञानेश्वर आता सव्वीसवे कोण झाले तर ज्ञानेश्वर कुमार मुख्य निवडणूक आयुक्त. कधी कधीपासून पदभार स्वीकारला? एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून त्यांनी पदभार स्वीकारलाय. त्यांचा कार्यकाळ कधीपर्यंत आहे? तर सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणतीस पर्यंत ते या पदावर राहणार आहेत. आणि त्यांचा क्रमांक आहे सव्वीसवा. आणि त्यांनी कुणाची जागा घेतली? तर राजीव कुमार यांची जागा घेतली आहे. म्हणजे काय, सव पंचवीसवे कोण होते मग? राजीव कुमार यांची त्यांनी जागा घेतली आहे. आणि निवडणूक आयोगाचा नियुक्तीचा जो कायदा झालाय आता, तो कायद्याच्या कायदा झाल्यानंतर ती पहिलीच निवडणूक होती, म्हणजे पहिल्याच निवडणुकीत यांची नेमणूक झालेली आहे. आणि विवेक जोशी हे उपायुक्त म्हणून आयुक्त पण निवडणूक झाली आणि आयुक्त म्हणून यांची नेमणूक झाली आहे. कोणाचं? विवेक जोशीची आयुक्त म्हणून झाली. आणि मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोण? ज्ञानेश्वर कुमार यांची झालेली आहे. बघा मुख्य निवडणूक आयुक्ताला आयुक्ताची नेमणूक कोण करतं? नेमणूक राष्ट्रपती करतात. पण राष्ट्रपती एका समितीच्या शिफारशीनुसार त्यांची नेमणूक करत असतात, कारण की ते शिफारस जे जे नाव देईल ते समिती तेच राष्ट्रपतीला त्याची नेमणूक करावी लागते. तर त्या निवड समितीमध्ये कोण असतं? तर बघा पंतप्रधान असतात, पंतप्रधान अध्यक्ष असतात त्या समितीचे, आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधान नाम नामनिर्देशित केलेले काय केंद्रीय मंत्री पण त्यात सामील असतात. म्हणजे बघा पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि नामनिर्देशित केलेला केंद्रीय मंत्री यांनी शिफारस केलेलं नाव ते कुणाकडे जातं? राष्ट्रपतीकडे. आणि राष्ट्रपती त्याच नावाची त्याच माणसाची शिफारस करून नियुक्ती करतात. आता बघा, आणि मागील काही निवडणूक आयुक्त निवडणूक आयुक्त बघू आपण, कारण की कधी कधी पहिला पहिल्या निवडणूक चार वाक्यामध्ये कसं पहिला निवडणूक आयुक्त पण विचारला जातो. त्यात पहिला कोण आहे? सुकुमार सेन आहे. काय पहिला निवडणूक आयुक्त. आणि पहिल्या महिला विचारलं तर महिला कोण येतात? व्ही एस रमादेवी ह्या पहिल्या निवडणूक मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आणि आता लेटेस्ट मागचे बघितले तर तेवीस ते क्रमांकाचं सुनील अरोरा आहे आणि चोवीसवे सुशील चंद्रा आणि पंचवीसवे कोण आहे? राजीव कुमार. आता सव्वीसवे कोण झाले? सव्वीसवे कोण? ज्ञानेश्वर कुमार हे सव्वीसवे निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक झालेली आहे. चला आता पुढचं बघू. आता महाराष्ट्र राज्याचं आता महाराष्ट्र राज्याचं निवडणूक आयुक्त आता कसं निवडणुका चालू आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत, तर हा पण चर्चेचा विषय आहे. तर निवडणूक आता मग यांची जिम्मेदारी कोणाकडे असते? तर स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक घेण्याची जिम्मेदारी असते राज्य निवडणूक आयुक्ताकडे. काय राज्य निवडणूक आयुक्ताकडे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्ताकडे असते. मग महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त सध्या कोण येतं? कुणाची निवड झाली तर दिनेश वाघमारे. तर कधी झाली त्यांची? वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि त्यांनी कुणाची जागा घेतली तर यू पी एस मदान यांची जागा त्यांनी घेतलेली आहे. ते कितवे ठरले आहेत निवडणूक आयुक्त म्हणून? कितवे ठरले तर सातवे निवडणूक आयुक्त म्हणून त्यांचे ठरलेले आहेत. तर त्यांना कार्यकाळ किती भेटणार आहे? तर त्यांना पाच वर्षाचा कार्यकाळ भेटणार आहे, पाच वर्षाचा. पण बघा आता महाराष्ट्र राज्याचं आता कितवे तर सातवे, तर त्याच्या आधीचे पण विचारले जातात. तर बघा कधी कधी जोड्या लावायला क्वेश्चन येतो. मग पहिले कोण येतं? डी एन चौधरी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते नव्याण्णव. आणि परत काय सहावे कोण येतं? यू पी एस मदान दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत ते होते. आणि आता कोणाची नेमणूक झाली? दिनेश वाघमारे. कधी? आता दोन हजार पंचवीस ला. बघा आता महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग आहे ना, हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतो. तर त्याची स्थापना कधी झाली होती? सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव ला त्याची स्थापना झाली होती. आणि त्याचं घटनात्मक आयोग आहे, निवडणूक आयोग हा घटनात्मक आहे. तर मग घटनात्मक म्हणल्यावर राज्यघटनेत कोणत्या कलमात आहे? तर दोनशे त्रेचाळीस के स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि दोनशे त्रेचाळीस ए झेड ए किती शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. म्हणजे यामध्ये याची यामध्ये याचा उल्लेख आहे. बघा आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवडणूक निवड झालेली आहे? तर महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस यांची नेमणूक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून झालेले. कधी? तर कधी त्यांनी शपथ घेतली होती? तर आझाद मैदानावर त्यांनी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला आझाद मैदानावर शपथ घेतली होती. तर शप-, तत्कालीन महाराष्ट्राचे राज्यपाल कोणी, अ, मुख्यमंत्र्याला शपथ कोण देतो? तर राज्यपाल. राज्यपाल कोण होते तेव्हा? राधाकृष्णन यांनी पद व गोपनीयतेची शपथ दिली. आणि त्यांनी कितव्यांदा शपथ घेतली? तर प-, तिसऱ्यांदा त्यांनी महाराष्ट्राचे, अ, मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आणि क्रमांक कितवा आहे? आठवा. क्रमांक किती आहे? अठरावा. आणि, अ, स्वतःचा तिसरा क्रमांक, तिसऱ्या वेळेस त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्याआधी, अ, चौदा ते एकोणीस, अ, मध्ये राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांनी, अ, मध्ये एक शपथ घेतली. तर सर्वाधिक कमी काळात, अ, त्यांना कालावधी भेटला होता, अ, एक दीड, दीड दिवसाचा, दोन दिवसाचा कालावधी. आता नंतर काय, आता परत तिसऱ्यांदा पण त्यांनी शपथ घेतलेली. आणि ते चौवेचाळीसव्या वर्षी त्यांचं वय चौदा ते एकोणीसला जेव्हा शपथ घेतली होती ते चौवेचाळीसव्या वर्षी शपथ घेतली होती. आणि ते सर्वात, अ, सर्वाधिक म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या, अ, दुसरे तरुण मुख्यमंत्री म्हणून ठरले होते. त्यांच्या आधी शरद पवार हे, अ, तरुण मुख्यमंत्री ठरले एक नंबर. आणि आता दुसरा क्रमांक कोणाचा लागतो? तर देवेंद्र फडणवीसचा. कितव्या, कितव्या वर्षी घेतली होती? चौवेचाळीसव्या वर्षी त्यांनी शपथ घेतली होती. बघा आता पुढचा, अ, रेखा गुप्ता, अ, या दिल्लीच्या मुख्यमंत्री झाल्या आहेत. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा, रेखा गुप्ता या महिला मुख्यमंत्री झालेल्या आहेत. बघा तर महिला कितव्या दिल्लीच्या कितव्या आहेत? त्या नवव्या मुख्यमंत्री ठरलेल्या आहेत. कधी? वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रामलीला मैदानावर त्यांनी काही मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. आणि त्या दिल्लीच्या मुख्यमंत्री महिला मुख्यमंत्री होणाऱ्या काय आहेत? चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या आधी तीन होऊन गेल्या, आता ह्यांचं काय चौथा, चौथा क्रमांक लागतोय. तर त्यातल्या आधीच्या कोण कोण होऊन गेल्या ते पण विचारलं जातं, तर ते महत्वाचं आहे, ते पाहून बघ I am P येते. तर बघा सुषमा स्वराज ह्या भाजपच्या होत्या, त्या पहिल्या दिल्लीच्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. त्यांच्यानंतर कोणत्या झाल्या त्या? शीला दीक्षित ह्या काँग्रेसच्या, अं, महिला मु-, मुख्यमंत्री दुसऱ्या झाल्या होत्या. तिसऱ्या कोण झाल्या त्या? तर आतिशी मार्ले ह्या आपच्या होत्या, आम आदमी, अ, पक्षाच्या आपच्या तिसऱ्या होत्या ना. आता ह्या चौथ्या कोण आहेत? रेखा गुप्ता ह्या दिल्लीच्या मुख्यमंत्री ठरलेल्या आहेत. बघा आता पुढील शांता रंगास्वामी. शांता रंगास्वामी यांची ना इंडियन क्रिकेट असोसिएशन म्हणजे I C एच्या काय अध्यक्षपदी निवड झालेली आहे. कधी? ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये. त्या भारतीय महिला क्रिकेट संघाच्या माजी कर्णधार आहेत. त्या काय भारतीय महिला क्रिकेट संघाच्या काय माजी कर्णधार होत्या. म्हणून त्यांच्या आता इंडिया क्रिकेट असोसिएशन म्हणजे I C एच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि या पदावर निवडून निवड झालेल्या त्या पहिल्या महिला पहिल्या महिला ठरल्या आहेत. पहिल्याच महिला आहेत त्या. त्यामुळे काय पहिल्या महिला असल्या असल्यामुळे ते इम्पॉर्टंट आहे. I C एच्या पहिल्या महिला अं, महिला अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? मग रंगस्वामी. बघा पहिले आहेत म्हणून इम्पॉर्टंट आहे. चला आता पुढील पाहूयात. मिथुन मिन्नान मिथुन मिन्नान यांची बीसीसीआयच्या काय सदोतीसव्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. किती आहे? सदोतीसव्या अध्यक्षपदी. दिल्लीचे काय ते माजी दिल्ली माजी दिल्लीचे माजी कर्णधार आहेत आणि यांची अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला निवड झालेली आहे. कधी? अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला. ते काय तर दिल्लीचे माजी कर्णधार होते. आणि आता काय आहे, भारतीय क्रिकेट नियामक संघटना मंडळाच्या बीसीसीआयच्या सदोतीसव्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांनी कुणाची जागा घेतली तर रॉजर बिन्नी, रॉजर बिन्नीची जागा त्यांनी घेतली. त्याच्या आधी बीसीसीआयचे छत्तीसवे अध्यक्ष कोण होते तर रॉजर बिन्नी हे होते. आणि तिसरे माजी क्रिकेटपटू ठरले आहेत. तिसरे माजी क्रिकेटपटू आहेत. क्रिकेटपटूची बीसीसीआय मध्ये अध्यक्षपदी निवड होणारे ते तिसरे व्यक्ती आहेत. आता त्याच्या आधी सौरभ गांगुली आणि रॉजर बिन्नी हे क्रिकेट क्रिकेटपटू होते आणि त्यांची पण निवड झाली होती. एक नंबर सौरभ गांगुली, दोन नंबर रॉजर बिन्नी आणि आता हे तिसरे कोण येतं मिथुन मिन्नान, बीसीसीआय अध्यक्ष. आता पुढील बघा, आता नितीन करीर, कोण? नितीन करीर हे सहाव्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी. वित्त आयोग महाराष्ट्राचा वित्त आयोग ची नेमणूक काय झालेली झालेली आहे. ते कोणतं? मुकेश खुल्लर यांचं निधन झालं होतं. मुकेश खुल्लर यांच्या आधी वित्त आयोगाचे अध्यक्ष होते, पण त्यांचं निधन झाल्यामुळे ती काय झाली, ती ती जागा आपली रिक्त झाली होती. त्या रिक्त जागे रिक्त जागेमुळे त्यांची सहाव्या सहाव्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ते त्यांच्याबद्दल बघितलं तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे महाराष्ट्र केडरचे I A S अधिकारी आहेत ते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव पण होते. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव राहणार आहेत ते राहिले होते. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस मध्ये सचिव पण होते. सहावा वित्त आयोग बघा, आता सहावा वित्त आयोगाबद्दल आपण थोडक्यात माहिती माहिती पाहूयात. अंतिम मुदत किती आहे? एकतीस मार्च दोन हजार सव्वीस आणि शिफारशी लागू कधीपर्यंत येतात? एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस. म्हणजे हा वित्त आयोग कधीपर्यंत लागू राहणार आहे तर एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस पर्यंतचा त्याचा कार्यकाळ आहे. शिफारशी लागू त्यापर्यंत येतो. बघा आता त्याबद्दल वित्त आयोगाबद्दल जर बघितलं तर पहिला महाराष्ट्र पहिला राज्य वित्त आयोग कोणता आहे महाराष्ट्र राज्याचा? बावीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव ला वित्त आयोग किती होता? बावीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव ला. राज्य वित्त आयोग कोण होते? जे चौथ्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? जे पी डांगे दोन हजार अकरा ला. आणि पाचव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते गिरे विश्वनाथ गिरिराज दोन हजार अठरा ला यांचे दोन हजार अठरा ला नेमणूक झालेली होती. आणि चौथे होते डांगे, तर पाचवे हे आणि सहावे कोण आहेत मग आता? नितीन करीर. यांचा कार्यकाळ किती आहे? दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस. आता वित्त आयोग हा घटनात्मक आयोग आहे, तर कोणत्या कलमात वित्त आयोगाची ही बघा कलम दोनशे त्रेचाळीस आहे. पंचायत पंचायतीसाठी वित्त आयोग कलम दोनशे त्रेचाळीस वाय नगरपालिकासाठी वित्त आयोग. बघा दोनशे त्रेचाळीस आय आणि दोनशे त्रेचाळीस वाय मध्ये वित्त आयोग आहे भारतीय राज्यघटनेच्या. चला आता बघा पुढचं पाहूयात. संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा यांची आरबीआय आरबीआयच्या गव्हर्नरपदी नेमणूक झाली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. शक्तिकांत दास यांची जागा त्यांनी घेतलेली आहे. यांच्या आधी कोण होते? शक्तिकांत दास. आणि आरबीआयचे कितवे गव्हर्नर ठरले आहेत? सव्वीसवे गव्हर्नर. आणि कधी? अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी काय केलंय? पदभार स्वीकारलेला आहे. मग सव्वीसवे आहे, सव्वीसवे कोण? संजय मल्होत्रा. मग पंचवीसवे कोण येतं? तर शक्तिकांत दास. पंचवीसवे कोण होते? शक्तिकांत दास. आता सव्वीसवे, आणि यांनी कधी स्वीकारलेला आहे? अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला. फेब्रुवारी ते नोव्हेंबर दोन हजार बावीस दरम्यान ते वित्त व सेव वित्त सेवा सचिव म्हणून व बावीस दोन हजार दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान भारताचे महसूल सचिव म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी वित्त सचिव बावीस ते चोवीस आणि महसूल सचिव म्हणून पण त्यांनी दोघांनी त्यांनी काम केलेलं आहे दोन हजार चोवीस ला. बघा आता गव्हर्नर, मागचे गव्हर्नर, मागील काही गव्हर्नर बघू आपण. बावीसवे गव्हर्नर कोण येतं? डी सुब्बाराव दोन हजार आठ ते तेरा. तेवीसवे कोण? रघुराम राजन तेरा ते सोळा. चोवीसवे कोण येतं? उर्जित पटेल सोळा ते अठरा. आणि पंचवीसवे कोण? शक्तिकांत दास दोन हजार अठरा ते चोवीस, अठरा ते चोवीस. बघा हे कधी कधी जोड्या लावायला इम्पॉर्टंट येतं. आणि सव्वीसवे कोण? संजय मल्होत्रा. आता बघा पुढील अजय भूषण पांडे. अजय भूषण पांडे यांची ए I I B च्या उपाध्यक्षपदी निवड झालेली. ए I I B म्हणजे काय? आशियाई पायाभूत सुविधा बँक यांची नियुक्ती झालेली आहे. ते काय भारताचे माजी अर्थसचिव होते. त्यांनी काय भारताचे माजी अर्थसचिव म्हणून पण काम केलेलं आहे. त्यांनी राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे मुख्य म्हणूनही काम केलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या महाराष्ट्र केंद्राचे I A S अधिकारी आहेत आणि युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाचे सीईओ म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. बघा ए I I B पाय आशियाई पायाभूत सुविधा बँक याची स्थापना कधी झालेली आहे? तर सोळा जानेवारी दोन हजार सोळाला. मुख्यालय कुठे आहे? बीजिंग, चीनला आहे. आणि सदस्य किती आहेत? एकशे दहा. आशियाई पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी वित्त पुरवठा करणारी काही बहुपक्षीय विकास बँक आहे. बघा आता पुढील बघा, अजय भूषण अजय डॉक्टर अजय कुमार यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी, युपीएससीच्या अध्यक्षपदी. बघा हा डायरेक्ट क्वेश्चन अशाला असं विचारला जातो, युपीएससी चे अध्यक्ष कोण? तर डॉक्टर अजय कुमार यांची युपीएससीच्या अध्यक्षपदी नेमणूक झाली आहे. आणि अजय आपलं राहुल पांडे यांची राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त म्हणून पदी पण नेमणूक झाली आहे. कोण येतं? राहुल पांडे. सरळ सरळ याच्यावर वन लाईनर क्वेश्चन पडतो.
बघा, तुहिता तुहिनकांत पांडे तुहिनकांत पांडे सत्तावीस फेब्रुवारी दोन दोन हजार पंचवीस रोजी सीबीआयच्या सेबीच्या काय सेबीच्या अध्यक्षपदी नेमणूक झालेली आहे. कोण आहे? तुहित तुहिन कांत पांडे यांची सेबीच्या. आणि त्यांच्या आधी कोण होते? माधव माधवीपुरी which which यांची जागा त्यांनी घेतलेली आहे. सेबीचे ते किती अकरावे अध्यक्ष ठरलेले आहेत. कोण येतं? तुहिनकांत पांडे. बघा, आता काय इस्रोचे अध्यक्ष, इस्रोचे आपल्या अध्यक्ष कोण येतं? तर V doctor V Narayan. V Narayan यांची काय झाली? इस्रोचे अध्यक्षपदी निवडणूक झालेली आहे. इस्रो आयोगाच्या काय अध्यक्षपदी नेमणूक झालेली आहे. आणि अवकाश विभागाचे सचिव हेच अवकाश संशोधन संस्थेचे म्हणजे इस्रोचे काय अध्यक्ष असतात. जे सचिव असतात अवकाश विभागाचे तेच काय असतात? इस्रोचे अध्यक्ष पण असतात. त्यांनी काय चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी पदभार स्वीकारला. कधी? चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला. त्यांचं काय स्वदेशी क्रायोजेनिक इंजिनचे प्रवर्तक आहेत ते. त्यांचे एम टेक शिक्षण I I T Kharagpur I I T खरगपूरला त्यांचं शिक्षण झालंय. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे इस्रो मध्ये त्यांनी रुजू झाले ते. कधी? एकोणीसशे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला ते इस्रो मध्ये रुजू झाले. आणि ते आता इस्रोचे कितवे? अकरावे अध्यक्ष ठरलेले आहेत. कोण? तर डॉक्टर व्ही नारायण हे अकरावे अध्यक्ष ठरलेले आहेत. बघा, मग आधी त्यांच्या आधी कोण अध्यक्ष होतं? तर नववे अध्यक्ष होते के सिवान दोन हजार अठरा ते बावीस मध्ये. कोण? नववे किती? के सिवान. आणि दहावे अध्यक्ष कोण होते? एस सोमनाथ दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस. आणि दोन हजार पंचवीस मध्ये डॉक्टर व्ही नारायण यांची निवड झालेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपण नेमणुका आज नेमणुका बघितल्या. तर आपण नंतर पुढील लेक्चर मध्ये पण करंटचे दुसरा टॉपिक बघणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सब सबस्क्राईब करून घ्या. असेच तुमचे असेच करंटचे आपल्याला व्हिडिओ येत राहणार आहेत.